All doctor Netra. सर्वांना गणेश चतुर्थीच्या आणि येणाऱ्या गणेश उत्सवाच्या अनेक अनेक शुभेच्छा. अनेक कार्यक्रम व्रतवैकल्य श्रावणापासूनच सुरू झालेली आहेत आणि स्त्रियांचा आता येणारी गौरी गणपती जे आवाहन असतं तेव्हा अनेक ठिकाणी हळदी कुंकवाचे कार्यक्रम होतात किंवा इथून पुढे अगदी मार्गशीर्षापर्यंत अनेक ठिकाणी हळदी कुंकू किंवा घरी आलेल्या स्त्रीला हळदी कुंकू लावणं किंवा ओटी भरणं हा आपल्या एका परंपरेचा भाग आहे. आता अनेक वेळा तुम्ही ही एक विचित्र गोष्ट बघितली असेल आणि ही त्याच्यापेक्षा एक विचित्र गोष्ट बघितली असेल. काय आहे हे? म्हणजे आपल्याकडे पैसा जास्त आहे का आपल्याला बुद्धी कमी आहे का आपल्याला काही कळतच नाहीये? काय आहे काय हे? कोण विकत घेतं अशा गोष्टी? मला दोन ज्या गिफ्ट्स आल्या त्या गिफ्टमध्ये ओटी होती आणि त्याच्यामध्ये मला हे दोन प्रकार सापडले जे मी जपून ठेवलेले की एक दिवस मला ह्याच्याबद्दल बोलायचं आहे. तुम्ही कधी हे विकत घेतलंय? आणि जर विकत घेतलं असेल तर त्याच्यामागे तुमचा विचार काय होता? मला खरंच खूप क्युरिओसिटी आहे. हळद कुंकू लावणं हे अगदी स्लो बाई असेल, अगदी शुद्ध मराठीत म्हणू अगदी मंद स्त्री असेल, अगदी ती बोटं त्या हळदी कुंकवामध्ये बुडवून लावायला अगदी दहा सेकंद लागतील स्लोमोमध्ये. का तुम्ही हे विकत घेता? याच्या मागची आयडिया काय आहे? इतकं घाणेरडं बटबटीत दिसणारं प्लास्टिक विकत घ्यायचं, ते कुणाला तरी डायरेक्ट द्यायचं. एखादी स्त्री समजा तिनं हे हळदी कुंकू काढून घेतलं किंवा असंच टाकलं, एखाद्या प्राण्यानं ते खाल्लं, त्याला होणारे त्रास, आपण पर्यावरणाला इतकी हानी करतो तो त्रास, आणि मग हे रोग कुठून आले आणि हे रोग आम्हाला कसे होतात आणि मग एवढे हॉर्मोनल इम्बॅलन्स कसे होतात आणि मग प्लास्टिक पोल्युशन इतकं कसं होतं, हे तुम्हाला धडधडीत समोर उत्तर आहे. आपण निसर्ग पूजक आहे, आपण निसर्गाचा आदर करणारे आहे. प्रत्येक सण हा निसर्गावरच आणि निसर्गाशी अवलंबून असलेला, त्याच्याशी रिलेटेड असलेला आहे आणि आपण असलं काहीतरी करतोय. खरंच हे हास्यास्पद आणि लाजिरवाणं दोन्ही आहे. जर तुम्हाला पुन्हा कधी असं कोणी देताना दिसलं तर स्पष्टपणे सांगा, मला असलं प्लास्टिकचं हळदी कुंकू नको आहे, साधं असेल तर लावा, नसलं तरीही चालेल. तुम्ही देऊ सुद्धा नका आणि घेऊ तर अजिबात नका. कुठंतरी आपण हे थांबवायला पाहिजे. साधं सोपं आपलं जे आहे ते आपण समोर पुढं ठेव समोर ठेवून ते पुढं नेऊ. असल्या विकृत विकृतीकरण प्रत्येक गोष्टीचं आणि प्रत्येक गोष्टीचं बाजारीकरण जे चालू आहे ते आपण सुजाणपणे समजून घेऊन तिथला तिथं थांबूया. त्यामुळं प्लास्टिकचं हळदी कुंकू हा प्रकार बंद करा आणि येणाऱ्या अनेक शारीरिक आणि सामाजिक त्रासांना तुम्ही सहजपणे थांबवू शकता. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.